तो आरोपी सांगतो जणून मी कोणालाच भेट नसतो, मी अटक होत नाही. झाला म्हणते 2 दिवस झाला FIR नाही भेट म्हणतो मी कोणाला, मला कोणीच अटक करू शकत नाही. आणि पोरीला घरात येऊन उचलून नी, ही भाषा. वा रे गृहमंत्री. आरोपी फिरतो, आरोपी फिरतो, डायरेक्टच सांगतोय मा बाप चोऱ्या करीत होता, मी लय डेंजर आहे, असं येऊन त्या कुटुंबाच्या मुलीला आईला धमकीतो त्या वाघराळच्या मॅटर मधली कालचं. म्हणजे ही कुठली पद्धत आहे? ही कोणती पद्धत आहे? तुम्हाला कसं काय सापडत नाही ते आरोपी? त्या भाग्यश्री घाडगेंचं मॅटर झालं अंबडमधलंच, बाकीचे आरोपी कसं काय सापडत नाही ते रॅकेट तुम्हाला? रॅकेट हे ते मोठं, त्याच्यात जणू भरपूर काही आणखी षडयंत्र आहे, त्याच्यात 30-40 लोक आहेत जणू. काय छडा लावला का? का सांगत नाही गृहमंत्री? आयजींना, एसपींना त्यांना काम करायचं. SP काम करतायत. मी रात्री एसपींना बोललो त्या विषयावरती, डीवायएसपींनाही बोललो. ते सांगतात आमचं काम डेली चालू, त्याच्यावर पथक सुद्धा नेमलंय आम्ही, काही उचललेत काही उचलणार सुद्धा आहे. पण गृहमंत्री याच्यावरती का लक्ष देत नाहीत? SP DYSP चांगले आहेत, चांगलं काम करतायत, पण तुम्ही काय करताय? तुम्ही का सांगत नाही छडे लागले पाहिजे? का सांगत नाहीत तुम्ही छडे लागले पाहिजे? राजगुरुनगरमध्ये भयंकर मॅटर झाले काल, धाराशिवमध्ये एक झाले पुन्हा सरपंचाचं, उरणमध्ये झाले तिकडे कोकणात. काय तुम्ही आल्यापासून नुसते खंडणेच मागायला, निवडणुकीतले खर्च झाला काय? पैसे वसुली सुरू केली काय? आमच्या गरीबाचे सरपंच लोक मारून, मुली मारून धमकी, म्हणजे गुंड चळवळी उठवायचं ठरवलं काय तुम्ही? गुंडाच्या हातानं राज्य चालवायचं आणि पैसा वसूल करायचा. लयच बंडलांना गेलेत वाटतं ह्या बारे निवडणुकीत. वसुली चालली काय? आमच्या लोकांचे जीव घ्यायचे तुम्हाला. हे बघा, हा सण होईन तोवर होईल. बस आता तुमची गुंडगिरी आम्ही सुद्धा मोडून काढू शकतो, ध्यानात ठेवा. मुख्यमंत्री साहेब, आणखीन एकदा हात जोडून सांगतो, मी हात जोडून शब्द कधी वापरत नाही. तुमच्याकडून अशा अपेक्षा आहेत, तुम्ही ऍक्शन मोडवर या, तुम्ही यांना सोडू नका. आम्हाला तुमच्याकडून अशा अपेक्षा आहे. ज्या दिवशी संपादन त्या दिवशी तपास आम्ही करायला सुरू करणार आहे.
पाटील, मुली असुरक्षित आहेत का?
100% हो. रात्रीचं ती लाडकी बहीण नाही का वाघराळची घाडगे, ती लाडकी बहीण नाही का? तिला नाही का न्याय द्यायचा? आज संतोष भाईची मुलगी ती नाही का लाडकी बहीण तुमची? काल त्या सरपंच मेला असता, त्याला पेट्रोल टाकून जाळायला लागली होती धाराशिवच्या, त्या उरणमधल्या, त्या कल्याणमधल्या, राजगुरुनगरमध्ये. काय चाललंय राव हे? तो तो कोण काय नुसता बलात्कारच करतोय जणू. तो कल्याणचा का कुठला आहे राज? काय ते काय पाळीव प्राणी आहेत का काय तुमचे सरकारचे पाळीव प्राणी?
लोकांनी दंडुकी हातात घेतल्यावर मग सोपं करायला नाही लागले. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला खरं खरं सांगतो, विरोध म्हणून करणार नाही, प्रामाणिक सांगतो, कधीही मी विरोध म्हणून करत नाही. तुम्ही आलात, वाटतंय राज्य तुम्ही नीट करताल, हे लोक नीट करताल, ही आशा अपेक्षा आहे. संतोष भाई देशमुखांना न्याय देताना ही आशा आहे, 100% तुमच्याकडून फुल अपेक्षा आहे. पण ज्या दिवशी जनतेला वाटल त्या दिवशी सगळे लोक रस्त्यावरती तुमच्याच विरोधात येणार आहेत. ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका, ही तुम्हाला हात जोडून विनंती माझी, तुम्ही ती वेळ येऊ देऊ नका. हा, आणि तुमच्या माकडांना बोलायचं सांगू नका मधी मधी.
प्लस आमदार आहेत त्या पक्षाचे, सत्ताधाऱ्यांचे, भाजपच्या नेतृत्वामध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचे ते आमदार आहेत आणि ते म्हणत आहेत की पोलिसांकडून यंत्रणेकडून दिरंगाई होत आहे आणि ती यंत्रणा मुख्यमंत्र्यांच्या ताब्यात आहे त्यांच्या पक्षाची.
आणि त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा विषय, पण जे सत्य आहे ते आहेच का?
म्हणजे हे तुम्हाला सत्य वाटत नाही?
तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्याला बी, काम करणाऱ्या तिथल्या काहींना, तुमचाच पक्षाचा होता. उलट तुम्ही सगळ्यांना राज्यातून सहभागी व्हायला पाहिजे, सगळ्या आमदारांना, मंत्र्यांनी. भाजपच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना म्हणण्यापेक्षा सगळ्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांचा कार्यकर्ता होता ते. असं मी स्टेटमेंट टीव्हीवर ऐकलंय. कार्यकर्त्यांना लाज वाटण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते तर सगळे भाजपमधले मोर्चात सहभागी आहेत, पण नेते जे आहेत ना भाजपचे सगळे, यांना लाज वाटली पाहिजे. त्यांचा कार्यकर्ता होता, यांनी तर तुटून पडायला पाहिजे. उलट आमचा एक कार्यकर्ता सज्जन होता, आदर्श होता, त्याचा खून केला ना, यांना खून करणाऱ्याला जेलमध्ये सडवीत आणि ज्या खून करणाऱ्याला साथ दिली नेत्यांनी त्याचं राजकीय करिअर बर्बाद करीन म्हणजे करीन, असं मुख्यमंत्र्यांनी भाजपच्या सगळ्या नेत्यांनी ठासून सांगायला पाहिजे. तर काहीच करीनात तुम्ही, काहीच करीनात. तुमचाच कार्यकर्ता समजा राजकारण बोलायला ठरलं, आम्ही त्यांच्याबद्दल तर राजकारण घेतच नाही संतोष भाईबद्दल, आणि कधी घेणार पण नाही, कधीच नाही. तो माणूस प्रामाणिक होता, एका जागेवरती इमानदारीनं काम करायचा, त्यांना इमानदारीचं फळ मुख्यमंत्री काय हे देणार आहेत का आता? देवेंद्र फडणवीस साहेब पक्षाचा इमानदारीनं काम केलेल्याचं फळ हे देणार आहेत का आरोपी लपून ठेवून? तुमच्याच पक्षातल्या एक आदर्श आमदाराचा, सरपंचाचा खून केलाय, त्याच्या इमानदारीचं मुख्यमंत्री हे फळ देणार आहेत का आता आरोपी लपून ठेवून? आरोपीचा नेत्याला रोज भेटतेत, त्याची पाठराखण करतेत, हे काम करणार आहेत का मुख्यमंत्री आता? संतोष भैया, ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते जर मरायला लागले तुमचे आणि तुम्ही नेता सांभाळायला लागलात, त्याला भेटायला लागलात, त्याच्या संग चहा भजे खाता, लाज वाटत नाही काहीच?
RSSनी सुद्धा याच्यावरती आत्मपरीक्षण करायला पाहिजे. ग्राउंड लेवलवरचा कार्यकर्ता संपत असताना नेते जातीयवादी, तुमचे मुख्यमंत्री, तुमचं सरकार जातीयवादी आमदार मंत्र्यांना पाठबळ देत आहे, पण आम्ही मात्र संतोष भायाला न्याय दिल्याशिवाय थांबत नाहीत आणि मॅटर दबू देत नाहीत. तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप, पण तुमची आम्ही मग जिरू. ज्या दिवशी आम्हाला वाटेल की सरकार जाणून बुजून न्याय देत नाही, आरोपीला लपवत आहे आणि आरोपीच्या नेत्याला सुद्धा पाठीशी घालतंय, त्यावेळेस आम्ही तुमच्याकडे बघू.
म्हणजे आरोपींचं संरक्षण सरकार करतंय.
आता 2 मिनिटं लागते ना मग सापडायला. एवढ्या मोठाल्यात मला काल कुठंतरी टीव्हीवर ऐकायला मिळालं की पळून गेलं बाहेर देशात. तुम्ही इंटरपोलला अमक्या तमक्या काही असते ना तुमच्या त्या एजन्सी, त्यांना कळविलं असेल ना परदेशात पळून जाऊ नये म्हणून. मग यासाठी सह्याद्रीवर बैठक होती काय पळून लावायसाठी?